शबास माऊली, कब्जा घेतला इकडं रवींद्र कुमारनं. अशा खाट आणि काटा कुस्त्या आज नारायणगावला संपन्न होत आहे आणि या वरच्या ज्या कुस्त्यात टाळ्या होऊन जाऊ द्या त्या दोघांसाठी. शबास. आणि वजनावरच्या सगळ्या कुस्त्यांचं नियोजन आदरणीय प्राध्यापक पहिला नरसोडे सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी केलेलं आहे. आपला मनापासून धन्यवाद आहे. गेली अनेक वर्ष गावाला मैदान कुस्त्या वजनावरती घेऊन पार पडण्याचं काम नरसोडे सर असतील, कानडे सर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. आपलं मनापासून धन्यवाद आहे. सर्व शिक्षक मंडळी. त्यांना गावासाठी काढला. पंच म्हणून नरसुडे सर, नवले सर, आदरणीय कोले सर, राजूभाऊ कानडे, महबूबजी काजी, बबनभाऊ गुळवे, देवीदासजी कोराळे sir, Sachin Kashi sir, Vinayak Gavati sir, Ankush Shinde sir, Shailesh Kawale sir, Dadasaheb Kotale sir, Ravindra Shinde sir या सर्व शिक्षक मंडळाने पंच कमिटीचा गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. शबास माऊली. हो, हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता रवींद्र कुमारचा. वाजगे आणि अजितदादा वाजगे कुस्ती लावायला आखाड्यावरती चला. शेवटची कुस्ती निकाली होणार. विनोद शेठ गुंदेचा यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आहे.